स्वच्छता हीच सेवा उपक्रमांतर्गत हलकर्णी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी. प्राथमिक आरोग्य केंद्र हलकर्णीच्या सहकार्याने शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेत गाव स्वच्छतेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल. गाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी स्वच्छता कर्मचाऱ्यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी हलकर्णी ग्रामपंचायतीच्या सर्व कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी स्वच्छता हीच सेवा या उपक्रमाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र हलकर्णीच्या सहकार्यानं करण्यात आली. या शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला. तपासणी दरम्यान उपस्थित वैद्यकीय अधिकारी निलिमा धबाले, डॉक्टर तनुजा पाटील, पर्यवेक्षक बाळासाहेब कुंभार, DM Modiraj, प्रयोगशाळा तंत्रज्ञ सरिता खोत, आरोग्य सेविका रिया साळुंखे, JA Ghevde, Rajshri Suryavanshi, Sahwase Gaikwad, Kiran Sutar, Sangeeta Naik यांच्यासह सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या उत्तम आरोग्यामुळे गावातील स्वच्छतेचं काम अधिक परिणामकारक होणार आहे, असं या तपासणी शिबिराचं उद्दिष्ट आहे.